अहंता गुणे सर्वही दुःख होते, मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते. सुखी राहता सर्वही सुख आहे, अहंता तुझी तुची शोधूनी पाहे. अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी. परी अंतरी सर्वही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडूनी जाते. देहे बुद्धीचा निश्चय दृढ झाला, देहातील ते हित सांडती गेला. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा. मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. देहादिक प्रापंच हा चिंतियेला, परी अंतरी लोभ निश्चित ठेला. हरिचिंतने मुक्तिकांता करावी, सदा संगती सज्जनाची धरावी.